नमस्कार, स्वादिष्ट चवमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण chole masala बनवणार आहोत. त्यासाठी आपण छोले कुकरमध्ये शिजायला लावूया. एक तमालपत्र टाकूया त्याच्यामध्ये आणि दोन लवंगा आणि एक दालचिनीचा तुकडा आणि मीठही टाक टाका शिजताना. आणि कुकर आपण ठेवूया. तीन शिट्ट्या झाल्यावर थोडासा ग-, मंद गॅसवर शिट्ट्या होऊन द्यायच्या. तोपर्यंत आपण कांदा कापून घेऊया. कांदा घ्यायचा दळण्यासाठी आणि टोमॅटो, अद्रक आणि लसूण यांची आपण पेस्ट करून घ्यायची आहे. ही बघा, कांद्याची अशी पेस्ट करून घ्यायची आणि अद्रक, आलं आणि टोमॅटो यांची वेगळी पेस्ट करून घ्यायची. चांगली बारीक पेस्ट करून घ्यायची दोन्ही गोष्टींची. हे बघा, आता गरम पॅनमध्ये थोडासा जिरा टाकूया तेलामध्ये आणि बनवलेली कांद्याची पेस्ट टाकूया. कांद्याच्या पेस्टला एकदम सोनेरी कलर येईपर्यंत परतून घ्यायची. तोपर्यंत आपण बघूया आपले चणे कसे शिजलेत ते. आपले चणे बरोबर शिजलेले आहेत. आता हे तमालपत्र वगैरे आहे ना, आपण खडे मसाले ते काढून टाकूया. तोपर्यंत आपला कांदा परतून होतोय, चांगला परतून घ्यायचा. मग त्याच्यामध्ये अद्रक, लसूण आणि टोमॅटोची पेस्ट पण घालून घ्यायची, तीही चांगली परतून द्यायची. याच्यामध्ये मेन हेच आहे की हे दोन्ही गोष्टी चांगल्या परतल्या गेल्या पाहिजेत. कांदा, अद्रक, लसूण याचाही कच्चेपणा राहिला नाही पाहिजे. व्यवस्थित सगळं शिजून निघालं पाहिजे. मग थोडीशी हळद घालूया आणि लाल तिखट घालूया आणि थोडासा काश्मीरी कलर घालूया, काश्मीरी मिरची पावडर. हेही चांगलं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही कशा पद्धतीने बनवता मैत्रिणींनो, तुम्हीही सांगा कमेंट्समध्ये. अशी खूप झटपट होते आणि टेस्टीही होते. आणि हा आता आपण घातला एव्हरेस्टचा chole masala. तुमच्याकडे जो असेल तो तुम्ही यूज करा. हाही चांगला परतून घ्या. छान परतल्यानंतर हे बघा, आता तेल सुटलंय म्हणजे आपला मसाला परतून झालेला आहे. तर यामध्ये आपण आपले छोले टाकूया कुकरमध्ये उकडून घेतलेले. पाण्यासकट घालायचं आहे. हे बघा, आता यालाही छान मिक्स करून घ्यायचं.
हे बघा, कलर छान आलेला आहे, बघू शकता तुम्ही. ही शिजते अजून तोपर्यंत आपण कसुरी मेथी आहे ना जरा पॅनमध्ये भाजून घेऊया आणि मग तिला प्रेस करून अशी त्याच्यामध्ये टाकायची चना मसालामध्ये. थोडीशी हलक्या हाताने भाजून घ्यायची. आता मीठ घालूया आणि कसुरी मेथी ॲड करूया. हातावर चोळून घालायची, त्याच्याने टेस्ट खूप छान येते. आणि आपली हिरवी कोथिंबीर पण घालूया फ्रेशवाली. तुम्ही एकदा करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. आवडली की मला नक्की सांगा कमेंट्समध्ये. दोन मिनटं आपण झाकून ठेवूया म्हणजे थोडीशी व्यवस्थित होईल. हे बघा, आता पूर्ण आपली झालेली आहे chole masala. कलर बघा किती छान आला आहे आणि टेस्टही खूप छान आहे. तुम्हाला आवडलं तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग फ्रेंड्स, या गरमागरम chole masala खायला. Thank you.